सोनार समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाल्याने सोनार समाजाच्या दोन संघटनेच्या वतीने आमदार मेघना बोर्डीकर यांचा सत्कार सन्मान. महाराष्ट्र सरकारने सोनार समाजाच्या आर्थिक विकासासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याने जिंतूर सराफा असोसिएशन व सोनार समाज संघटनेच्या वतीने दिनांक 7 ऑक्टोबर रोजी आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांचा विशेष मान सन्मान देऊन सत्कार करत आमदार व भाजप सरकारचा या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात आला होता. महाराष्ट्र भाजप सरकारने ब्राह्मण, वैश्य, स्वर्ण समाजातील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या नागरिकांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी तिन्ही समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याने तिन्ही समाजातून अभिनंदन व कौतुक केले जात आहे. जिंतूर तालुका सराफा असोसिएशन अध्यक्ष सुधीर शहाणे, सोनार समाज संघटनेचे अध्यक्ष आबासाहेब शहाणे यांच्या पुढाकाराने आपल्या समाजातील आर्थिकदृष्ट्या कमकुवत समाज बांधवांना विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी भाजप सरकारने आर्थिक विकास महामंडळ स्थापन केल्याने समाजाला प्रगतीचा मार्ग मिळेल. तसेच सोनार समाजाच्या आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावा यासाठी जिंतूर सेलू विधानसभेच्या भाजपच्या महिला आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांनी देखील या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठपुरावा केल्याने हे यश मिळाले आहे. म्हणून सोनार समाजाकडून भाजप सरकारचे व भाजप आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांचा आभार व्यक्त करण्यासाठी भाजप आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांचा स्वर्णकार समाजाच्या दोन्ही संघटनेच्या वतीने मान सन्मान सत्कार करून त्यांचा व सरकारचा या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात आला. यावेळेस या कार्यक्रमासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधरराव बोर्डीकर, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, संदीप भैया शर्मा महाराज, डॉक्टर पंडित दराडे, रमण तोष्णीवाल, गोविंद दायमा, सराफ असोसिएशनचे अध्यक्ष सुधीर शहाणे, सोनार समाज अध्यक्ष बाबासाहेब शहाणे, अरुण शहाणे, सुरेंद्र कुलते, धनंजय शहाणे, दिलीप टाक, उद्धव सुनील कुलते, विजय शहाणे आदीसह सोनार समाजाचे अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.